गेलो साडी एकशे दहा रुपयापासून स्टार्ट आहे माझ्याकडे. याची प्राइस आहे फक्त एकशे ऐंशी रुपयाला.
बर, किती मध्ये याची
हे पूर्ण कुर्तीज तुम्हाला मिळेल एकशे ऐंशी रुपयाला. हे कम्प्लीट जेवढे पण आर्टिकल आहेत ना, हे पूर्णचे पूर्ण एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळणार.
किती मध्ये? marathi माणसा तू लढायला शिक, मोठं व्हायचं असेल तर पैसे कमवायला शिक. परत एक वेळेस मित्रांनो आपल्यासोबत आहेत मूळचे धुळ्याचे संदीप सर, ज्यांच्यामुळं महाराष्ट्रात कमीत कमी दोन हजार लोकांनी व्यवसाय सुरू केला आहे. तुम्ही बरेच मोटिवेशन गुरु बघितले असतील, परंतु एक मोटिवेशन गुरु आपला marathi माणूस Surat मध्ये पण बसला आहे, ज्यांनी बऱ्याच लोकांना मोटिवेट केला आहे व्यवसायामध्ये येण्यासाठी आणि सरांमुळे बरेच लोक भरपूर पैसा कमवत आहेत. सर, थोडं marathi लोकांना सांगा की व्यवसाय सुरुवात कुठून करावी?
सर्वात आधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. आजचा व्हिडिओ एकदम वेगळा होणार आहे. आधी पण आम्ही खूप व्हिडिओ बनवून पोस्ट केलेत, साडी, सूट, कुर्तीज, लेहंगा. कपड्याचा व्यवसाय असा आहे की मा लास्ट पहिला लॉकडाऊन जरी लागला आणि दुसरा जरी लागला तरी सुद्धा लोकांनी कपडे घालणं हे सोडलेलं नाही आहे, कारण की कपडा नेहमीच लागणारी गोष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात आम्ही लास्ट वीस वर्षापासून या फील्डमध्ये काम करतोय. इथं आमचे दहा ते बारा आउटलेट्स आहेत, फॅक्टरी आउटलेट्स आहेत, जे आम्ही एक्सपोर्टही करतो. एक थोडा बॅकग्राऊंडला एक कॅमेरा घ्या, तुम्हाला एक आयडियाज लागेल की आम्ही फिफ्टी एट अठ्ठावन्न कंट्रीजमध्ये आम्ही इथून एक्सपोर्ट करतो. त्यातल्या त्यात ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही सप्लाय करतो. घरी बसल्या आरामात पहा पंधरा वीस हजारचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. गरजेचं नाही आहे की तुम्हाला खूप काही मोठी इन्व्हेस्टमेंट करायची, गरजेचं नाही खूप मोठी तुम्हाला बिल्डिंग हवी आहे, खूप मोठं बुटीक हवं आहे, खूप काही लोन घेऊन तुम्हाला काम स्टार्ट करायचं बिलकुल गरजेचं नाही. आणि त्यातल्या त्यात एक सिम्पल आणि छोटीशी गोष्ट सांगतो मी. बरेच लोक आपला टाइमपास करतात फेसबुकवर, इन्स्टावर. मी तर बोलतो की फेसबुकवर, इन्स्टावर तुम्ही या वस्तू पोस्ट करा.
बरेच ग्रुप असे आहेत सोशल साईट्सवर जे आपल्याला वर्कसाठी, कामासाठी ग्रुप बनलेले आहेत. उद्योजक ग्रुप आहेत, marathi ग्रुप आहेत, हिंदी ग्रुप आहेत, मोठे मोठे मार्केटचे ग्रुप आहेत. त्याच्यात जॉईंट व्हा, ही पोस्ट करा, तुमचा नंबर पोस्ट करा, तिथून काय रिप्लाय येतो. तुम्ही फालतू स्टेटस ठेवण्यापेक्षा, कोणाच्या बर्थडे स्टेटस ठेवण्यापेक्षा उद्योजक व्हा, असं काहीतरी तुम्ही पोस्ट करा जेणेकरून लोक त्यांना लाईक करतील, लोकांना कळेल की तुम्ही काहीतरी बिझनेस स्टार्ट करताय. आजची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डेटा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपला मोबाईल जरी हरवला ना, मोबाईल गेल्याचं आपल्याला दुःख होतं नाही, मोबाईलमध्ये जो असलेला डेटा असतो ना त्याचं आपल्याला दुःख होतं. सांगायचं तात्पर्य एवढंच की जर तुम्ही छोटासा बिझनेस जरी स्टार्ट करायचं ठरवलं, तुम्ही येणारे जे क्लायंट आहेत ना तुमच्याकडे, त्यांचे सर्वांचे नंबर नोट डाऊन करा, ते सेव्ह करा, त्यांच्या नंबरमध्ये पण तुमचा नंबर सेव्ह असू द्या. आणि तुम्ही स्टेटस ठेवताना त्यांना कंटिन्युअसली तुम्ही काय वस्तू आणली आहे, तुमच्याकडे काय वस्तू तुम्ही स्टेटस ठेवले, ते सर्व गोष्टी त्यांना कळेल आणि दिसेल.
मला एक तुम्हाला सांगावंसं वाटते की जे लोक म्हणतात ना marathi माणूस व्यवसाय करू शकत नाही, त्यांनी नक्कीच एक वेळेस Suratमध्ये यावं, पाहावं की आपला marathi माणूस काय करू शकतो. Suratमध्ये सर नंबर एकला आहे, त्यांचं Sai Dresses फर्म आहे. सर हे सांगा, बरेच लोक जे व्यवसाय करतात गावाकडे बघतात की किराणा दुकान खूप चालतंय, मग किराणा टाकू, जनरल स्टोअर्स खूप चालतंय, मग जनरल टाकू, मग आता कपड्यामध्ये पण भरपूर पैसा, मग कपडा टाकू. असे लोक मोटिवेशन Video बघतात, त्यांचं मोठे मोठे स्वप्न बघतात आणि व्यवसायात येतात आणि तेवढ्याच जोरात आपटतात आणि डुब डुबले जातात.
हम्म. बरोबर बरोबर डुबले जातात.
तर त्यांच्यासाठीच
त्यांच्यासाठी एकच एकच सांगू इच्छितो मी, पहिल्या व्हिडिओ पण बोलतो, संयम, पेशन्स, संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि नवीन सोबत जुनं, जुनं सोबत नवीन विकलं जातं. आपले लोक काय करतात, एक लाखाचा माल घेऊन गेले, जोपर्यंत लाखाचा माल विकला घेत जात नाही तोपर्यंत दुसरा माल भरत नाही. मित्र बोलतो, तुम्ही लाखाचा माल घेऊन गेले, वीस पंचवीस तीस हजार जरी विकला गेला ना, परत तो माल भरा, परत तो माल भरा आणि कंटिन्युअसली तुम्ही ही गोष्ट सायकल चालू ठेवा.
हम्म. एक सायकल चालू ठेवा.
म्हणूनच आपले माणसं फेल होतात. सेकंड थिंग, दुसरी गोष्ट अशी आहे, जर समजा तुम्ही मार्केटमध्ये आणि आजूबाजूला चार लोकांनी जी व्हरायटी ठेवली ना, आपण प्रयत्न काय करतो, तीच व्हरायटी ठेवायचा प्रयत्न करतो.
हम्म.
मी बोलतो तुम्ही अनकॉमन वस्तू आणा, अशी वस्तू घ्या की तुमच्या लाईनमध्ये आजूबाजूलाच नाही, पूर्ण तुमचा जो टाउन आहे, सिटी आहे, गाव आहे, कोणाकडेच नसायला पाहिजे, आजूबाजूला वीस किलोमीटर जरी बघितलं ना कुठंच नसायला पाहिजे, अशी वस्तू तुम्ही घेऊन जा.
बरोबर.
त्याला म्हणतात अनकॉमन. माझी हिंदीमध्ये सुद्धा व्हिडिओज बघा आणि आमचं Sai Dresses चॅनल हिंदीला पण आहे, तिथं बघा. मी नेहमीच माझा एक वर्डिंग आहे, मी नेहमीच एक वस्तू बोलतो की मी डील करतो फक्त अनकॉमन वस्तू. पूर्ण Surat फिरा, दिल्ली, अहमदाबाद, कुठल्याही मार्केटला फिरा, जी वस्तू मी सेल करेल ती वस्तू तुम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाही. बाकी तर घेण्याचं सोडूनच द्या, कारण की मी अनकॉमन मध्येच बिलीव्ह करतो. अनकॉमन म्हणजे पार्लेजी बिस्किट, थम्सअप, स्प्राईट प्रत्येक दुकानात मिळतो. रेडबुल हा प्रत्येक दुकानात मिळत नाही. थंड पेय, एनर्जी ड्रिंक हे मिळत नाही. एक जस्ट उदाहरण अर्थ सांगतो तुम्हाला.
म्हणजे मित्रांनो आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे, तर सुरुवात थोडं सॅम्पल पासून.
हा बिलकुल. बघा आता अनकॉमनची वस्तू आली तर अनकॉमन पासून मी तुम्हाला सांगतो की अनकॉमन याला बोलतात. हे बघा, एक डोला सिल्क, याचं फॅब्रिकचं नाव आहे डोला सिल्क फॅब्रिक आहे. आणि खाली जर बघितलं दामनमध्ये कम्प्लिटली तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क सिक्वेन्सचं वर्क मिळेल. पॅन्ट जरी बघितली, पॅन्टमध्ये सुद्धा तुम्हाला इकडे बघितली पॅन्ट, पॅन्टवर सुद्धा तुम्हाला एक पूर्ण हँडवर्क मिळेल. ही वस्तू पूर्ण Surat, आणि Surat म्हटलं तर माहेरघर आहे, हब आहे कपड्यातलं. Suratमध्ये ही वस्तू माझ्याशिवाय गॅरंटीने सांगतो तुम्हाला कुठंच नाही मिळणार. हे असते अनकॉमन वस्तू. या व्यतिरिक्त मी डील करतो साडी, सूट, लेहंगे, कुर्तीज, दुपट्टा, हे सर्व वस्तू माझ्याकडे मिळेल. आता एक गरारा कॉन्सेप्ट आहे ऍक्च्युली. इनफॅक्ट आपल्याकडे marathi आपल्या महाराष्ट्रात चालतं नाही चालत असंच नाही, असं काही नाही.
खूप सुंदर आहे
आपण नेहमी काय बोलतो, अरे हे कधी बघितलं नाही, हे चालणार नाही. तुम्ही ठेवायचा प्रयत्न करा ना, नवीन शंभर टक्के विकली जाईल वस्तू, का नाही ठेवणार. हे बघा, हे डबल लेअरचं गरारा आहे, याच्यात खाली बघितलं तर डबल लेअर आहे, मल्टी कलर काश्मीरी वर्क आहे आणि मल कॉटन, कॉटनचा फॅब्रिक आहे.
सर. महाराष्ट्रामध्ये तर बरेच लोक हे साडी लेवतात का, ड्रेस मटेरियलचा पण वापर वाढला आहे भरपूर.
हंड्रेड पर्सेंट ड्रेस मटेरियल खूप प्रमाणात ड्रेस मटेरियल लोक घेतात. हे गरारा शरारा, आता तुम्ही बोलणार अरे आपले marathi माणसं कुठं असं घालता का, पण हंड्रेड पर्सेंट जर कुठे कुठल्या फंक्शनला जर तुम्ही गेले, कुठल्या लग्न समारंभात गेले, ती अशी वस्तू तुम्हालाच बघायला नक्कीच मिळेल. तुम्ही स्टार्ट करा ना, काहीतरी युनिक आणि नवीन अनकॉमन ठेवायला स्टार्ट करा ना.
नाही नाही, आपण बरंच पाहतो की लग्न झालेल्या मुली पण आजकाल ड्रेस घालण्यास पसंत करतात. बऱ्याच सिटीला, पुणे मुंबईला ज्या आमच्या गावाकडच्या मुली येतात त्यांची मी Facebookवरती फोटो पाहतो, तर ते साड्या घालत नाही, ते ड्रेसच घालतात.
बरोबर, ड्रेस, कारण की ट्रेंड झाला आज डेट, आजच्या डेटला. हे बघा लखनवी कुर्तीज आहे, किती सुंदर दिसते बघा. Lucknowi kurtis with sequence work, एम्ब्रॉयडरीचं पूर्ण फॅब्रिक आहे, ऑर्गंजा फॅब्रिक आहे. खाली बघितलं तर गरारा. आणि बघा किमतीचं असं आहे, माझ्याकडे एकशे तीस रुपयापासून किंमत स्टार्ट आहे.
तर काय किंमत असेल याची?
सूट असो, ड्रेस मटेरियल आणि कुर्तीज एकशे तीस रुपयापासून स्टार्टेड आयटम आहे. आता कॉमन आणि अनकॉमनला मी फरक सांगतो तुम्हाला. जे आधी मी तीन आर्टिकल शो केले ते अनकॉमन आहेत, ते तुम्हाला कुठंच नाही बघायला मिळत. आणि कॉमन याला बोलतात कॉमन. आता प्राइस विचारा, मी प्राइस सांगतो. याची प्राइस आहे फक्त एकशे ऐंशी रुपयाला.
हम्म किती मध्ये याची
हे पूर्ण कुर्तीज तुम्हाला मिळेल एकशे ऐंशी रुपयाला. हे कम्प्लीट जेवढे पण आर्टिकल आहेत ना, हे पूर्णचे पूर्ण एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळणार.
किती मध्ये विकत असतील ते?
एकशे ऐंशी ला तुम्ही आरामात साडेतीनशे रुपये विका.
हम्म
त्यानंतर दुसरी गोष्ट, हे फॉईल प्रिंट, याला बोलतो आपण फॉईल प्रिंट. आता जे काही आपली marathi पब्लिक आहे, जे काही बघत असणार ते शंभर टक्के बोलतील हा असं कुर्ती पाहिजे आपल्याला, घेतात पण.
आणि हे घेतात पण.
हे जे कॉमन आहे हे कुठेही मिळेल तुम्हाला, बाकी रेट नाही मिळणार, ही वस्तू कुठेही मिळेल.
हम्म हम्म
आणि आधी जे दाखवले नंतर जे मी शो करणार आहे एकशे ऐंशी रुपये.
याची काय किंमत आहे
हे जेवढे आर्टिकल माझ्या हातात आहेत हे कमीत कमी पाचशे रुपयाला तुम्ही विका.
आणि किती मध्ये विकत असतील हे?
हे बघा रिटेलला पाचशेला विका.
जसं जेव्हा आपण
हे सारे प्रिंट्स आहेत याचे. हे बघा खाली पण दाखवले ते पण सारे प्रिंट्स आहेत, रिऑन बेस्ड फॅब्रिक, त्यानंतर गोल्ड प्रिंट, मिरर वर्क, या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत ओनली फॉर फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपयाला, वन एट झिरो, एकशे ऐंशीला हे सर्व आर्टिकल्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. त्या व्यतिरिक्त palazzo, leggings, jeggings, bottom wear मध्ये पण खूप आर्टिकल्स अवेलेबल आहेत. आता ही कॉमन झाली वस्तू, ही बघा याला बोलतात अनकॉमन, कुठंच नाही भेटणार, कारण की स्लीव्ह वरती पण हँडवर्क आहे, खाली बघितलं दामनला, दामनला पण हँडवर्क आहे. त्यानंतर top bottom dupatta, three piece concept, बॉटमला जरी बघितलं ह्या प्रकारचे पॅचेस इथे अवेलेबल असणार आहेत. ही असते अनकॉमन वस्तू.
बरेच लोक म्हणतील सर तुम्ही एवढे भारी भारी ड्रेस कुर्ती वगैरे दाखवताय, आम्ही तर आमच्या गावातनं व्यवसाय सुरू केला तर काही विकतील का?
बरं, हम्म,
बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न आहे. माझ्या गावामध्ये तर साड्या विकतात, कॉलेजच्या ज्या मुली आहेत त्याच या घेतात आणि त्यांचं लग्न झालं की त्या पण बंद करतात.
बरोबर बरोबर.
मग हा व्यवसाय कसा काय करायचा?
बघा, असं नाही आहे, आपण जर जर निगेटिव्ह विचार केला तर कधी कुठल्याही बिझनेसमध्ये तुम्ही सक्सेस नाही होऊ शकत. तुम्हाला बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह विचार करा. शंभर टक्के विकतील का, जाईल का, क्वेश्चन मार्क तुम्ही ठेवूच नका मागे.
त्यावर एक महत्वाचा मी प्रश्न विचारतो, कपड्याच्या व्यवसायामध्ये साडी असू द्या हे असू द्या, रिस्क किती आहे?
हो हो रिक्स नथिंग आहे, काहीच नाही, झिरो रिक्स आहे. कपड्याच्या व्यवसायामध्ये एकदम झिरो रिक्स आहे, काहीच नाही. कारण की मी सांगू इच्छितो, आपल्याकडे एक्सचेंज पॉलिसी अवेलेबल आहे सहा महिन्याची. जर तुमचा कपडा विकला नाही गेला, सेट वाईज आपण एक्सचेंज पण करून देतो. हा, पैसे रिफंड नाही करत, पण आपण एक्सचेंज करून देतो. तो एक खूपच मोठा मोरल सपोर्ट आहे.
म्हणजे मित्रांनो एकदम टेन्शन घ्यायची गरज नाही. जर माल नाही विकला, सरांपाशी आपलेच माणसं आहेत, परत आणायचं, नवीन माल घेऊन जायचा, कुठला ना कुठला माल हा विकतच राहतो.
आणि त्यातल्या त्यात तुम्ही एक प्रश्न विचारला की नुकसान, मी बोलतो की याची काही एक्सपायरी डेट नसेल. जसं डेअरी डेअरी प्रॉडक्ट आहे, मेडिकल लाईन आहे, कुठल्या तरी मेडिसिन वगैरे काहीतरी एक्सपायरी प्रॉडक्ट असतं. कपड्याचं असं काही एक्सपायरी नाही आहे. वर्षभर जरी ठेवून राहिलं तरी काही एक्सपायर होणारे प्रॉडक्ट नाही आहे. लास्ट व्हिडिओमध्ये पण बोललेलो, लास्ट फर्स्ट लॉकडाऊनला आम्ही तीन महिने शोरूम बंद होतं. आम्ही जसं शोरूम उघडलं ना, आमच्या सर्व वस्तू ॲज it is जशाच्या तशा तशाच पडलेल्या होत्या. एक रुपयाचं कुठलंच नुकसान झालेलं नव्हतं.
आता मला एक विचारायचं आहे, समजा तुम्ही म्हटले की वीस एक हजार रुपयामध्ये पंधरा हजार रुपयामध्ये तुम्ही व्यवसाय करा, आणि बरोबर जेव्हा आपण नवीन व्यवसाय सुरू करतो, एक बाजूवाला जो शॉपवाला आहे वीस हजारामध्ये समजा शंभर सॅम्पल तुम्ही त्यांना दिले, तो जुना जो शॉपवाला आहे त्याने दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलंय, हजार सॅम्पल घेऊन बसलाय, तर शंभर सॅम्पलवाला त्यांना कसा काय टक्कर देईल आणि माल कसा काय विकल?
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. दिले. हम्म. बरोबर. ओके. शंभर टक्के बरोबर.
सुरुवातीला माल कसा काय विकल त्यांना?
ठीक आहे. बघा, एक सुरुवातीला कुठलीही वस्तू जर आपल्याला मार्केटला उतरायचं आणि कॉम्पिटिशन द्यायची समोरच्याला, तर आपलं मार्जिन कमी ठेवणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
जर सेम वस्तू तो पाचशेला विकत असेल तर शंभर टक्के त्याचा खर्च आहे पाचशेच्या हिशोबाने. तुम्ही तीच वस्तू साडेचारशे चारशेला विका, डेफिनेटली कस्टमर तुमच्याकडे येतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे ना, बिझनेसमध्ये आपलं बोलण्याची जो टेक्निक आहे, थोडा प्रेमळ स्वभाव असणं गरजेचं आहे. त्यानंतर एक आपलं पण असायला पाहिजे, जेणेकरून लोकांना तुमच्या कपड्याने नाही पण तुमच्या बोलीने तरी कमीत कमी कस्टमर तुमच्याकडे येतील. आता माझ्याकडे खूप काही marathi कस्टमर्स येतात, एकदम बिलीव्ह, एकदम ट्रस्ट करून येतात आणि मी त्यांना एकदम स्पेशल आणि वेगळी ट्रीटमेंट देतो.
marathi लोकांनी कपडा व्यवसायच का करावा?
marathi माणसाने व्यवसाय असा करावा, कारण की आपण बघतो खेड्यापाड्यात नाही, एक छोटा मोठा टाउनमध्ये भरपूर जे शॉप्स आहेत आपल्याकडे, सिंधी, मारवाडी, गुजराती लोकांचे आहेत. आणि मी तर बोलतो तुम्हीही त्यांच्यासोबत बघित तुम्ही बघत असणार, आपल्या तुमच्या डोळ्यासमोर दृश्य बघत असणार ते पाच दहा वर्षापूर्वी काय होते आणि आज काय का, कारण की बिझनेससाठी ते पूर्ण वेळ देतात त्या बिझनेसला, नवीन नवीन एक्सपेरिमेंट करतात. आणि असं गरजेचं नाही की प्रत्येक बिझनेस तुम्ही आले म्हणून सक्सेसच व्हाल आणि आले म्हणून तुम्ही दोन पैसे कमवाल. कुठेतरी आपल्याला नुकसान करावं पण लागतं, पण ते लोक ते नुकसान सहन पण करतात. आणि मी बोलतोय की तुमच्यात ती ताकद ठेवा नुकसान सहन करायची. मोठं नुकसान नाही, दहा पंधरा वीस हजारचं नुकसान जरी झालं ना, तुम्ही खचून जाऊ नका. ते नुकसान सहन करण्याची ताकद ते ठेवतात म्हणून ते आज सक्सेसफुल आहेत. एकदाच होईल, एकदाच होईल, ते तुमची परीक्षा आहे.
म्हणजे मित्रांनो जसं तुम्ही आपल्या गावामध्ये गुजराती मारवाडी यांची दुकानं जर पाहिली असेल, सुरुवातीला एकदम छोटी होतील, लेकिन आज जर तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक marathi माणसाच्या गावामध्ये त्यांना शेठ म्हणून बोललं जातं, आपण त्यांना आदराने बोलतो, कारण त्यांनी तो व्यवसाय केला, भरपूर सारे पैसे कमवले. म्हणून marathi माणसांनी पैसे जर कमवायचे खरंच असतील तर marathi माणसांनी ह्या व्यवसायामध्ये नक्की यावं.
शंभर टक्के यावं. आणि काही ग- मोठी इन्व्हेस्टमेंट नाही आहे खरं तर, आणि चांगलं प्रॉफिट आहे. आरामात तुम्ही पन्नास पंचावन्न साठ टक्के या व्यवसायात तुम्ही कमवू शकतात. आणि वीस पंचवीस हजार जरी माल घेऊन गेले आणि जर तो माल तुम्ही घरी बसून जरी विकले तरी तो विकला जाईल. आणि छोटीशी टिप्स आणि फ्री ऑफ कॉस्ट जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील विदाऊट एनी इन्व्हेस्टमेंट, एक रुपये खर्च न करता, ही आमची वेबसाईट आहे W W W dot Sai dresses dot com. या वेबसाईटला एकदा व्हिजिट करा. या वेबसाईटला ह्या या वस्तू अपलोडेड आहेत, साडी, सूट, लेहंगा, दुपट्टा, कुर्तीज. तिथं फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही इमेजेस जे फोटोज आहेत डाउनलोड करा आणि आपल्या कुठल्या तरी सोशल साईट्स आहेत, आपले स्टेटस आहेत, व्हॉट्सअप स्टेटस आहेत, इन्स्टा आहे, तिथं पोस्ट करा. तिथून ऑर्डर आल्यानंतर मला ऑर्डर प्लेस करा. याच्यापेक्षा एक रुपया न खर्च करता बिझनेस कुठला आहे?
सर, थोडं आपल्या बहिणींसाठी पण, महाराष्ट्रातल्या भरपूर बहिणी हा व्हिडिओ पाहत असतील, त्यांचे नवरे कामावर जातात, तर त्यांना घरातून एक छोटंसं दहा पंधरा वीस हजाराचं व्यवसाय सुरू करायचा आहे, त्या कशा काय करतील?
हम्म. बरं, बरोबर.
आणि आणखी एक प्रश्न महत्वाचा, एक त्यांचा एक ग्रुप असतो, एक तर सिंगल पीस तर तुम्ही त्यांना देत नाही, तर एक पंधरा वीस हजाराचं समजा त्या मैत्रिणी तुम्हाला ऑर्डर केली तर का त्यांना पण माल भेटेल?
हम्म. हा, नाही ते बरोबर. हो, हंड्रेड पर्सेंट. आणि कॅश ऑन डिलिव्हरी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. जर तुम्हाला कुठेतरी वाटत असेल की पैसे आता देऊ, कधी माल येईल, येईल का नाही येईल, त्यासाठी उत्तम आणि चांगली गोष्ट म्हणजे आपण कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल करून दिली आहे.
हम्म.
होम डिलिव्हरी, फ्री डिलिव्हरी, म्हणजे माल आल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत.
म्हणजे माल आल्यानंतर पैसे द्यायचे.
माल आल्यानंतर पैसे देणारा एकदम बेस्ट आहे बिझनेस. आणि त्यानंतर सुद्धा माल जर तुम्हाला आवडला नाही तरी सहा महिन्यापर्यंत एक्सचेंज होतो. आणि कुठलाही माल एक सिंगल पीस, धागा धागा निघाला किंवा डायमंड्स निघाले, कुठलाही पीसेस डॅमेज वगैरे असला तरी विथिन वन इयर, एक वर्षापर्यंत त्याला सिंगल पीस आपण एक्सचेंज करून देऊ. ही बघा, व्हरायटीकडे थोडं वळूया आपण, व्हरायटीकडे लक्ष देऊया. हे कटवर्कवाली आहे, हे बोलतो मी अनकॉमन वस्तू. हे कुठेही तुमच्या सिटीमध्ये, कुठलाही तालुका, कुठल्याही टाउन असेल ना, तालुका, जिल्हा, ही वस्तू तुम्हाला कुठल्याही सिटीत दिसणार नाही.
नेक्स्ट,
पॅन्ट बघा, पॅन्टला पण तुम्ही कटवर्क आहे, जबरदस्त आहे.
खूप सुंदर आहे.
आणि जरुरी नाही की मी तुम्हाला जे दाखवतो हेच वस्तू माझ्याकडे अवेलेबल आहेत.
पुढची
पूर्ण स्टोअर आहे माझ्याकडे, पूर्ण स्टोअरमध्ये वेगवेगळ्या वस्तू माझ्याकडे अवेलेबल आहेत. हे गाऊन पॅटर्न आहे, शॉर्ट गाऊन आहे. हे बघा, वस्तू खूपच छान आहे. रिऑन बेस फॅब्रिक आहे. खाली बघितलं तर बॉटम आहे, या टाईपची बॉटम येईल. कॉन्सेप्ट एकदम डिफरंट अँड वेगळंच देतो मी मार्केटपेक्षा. मी बोलतो ना, इथे जेवढी आउटलेट आहेत माझे मार्केटपेक्षा वेगळंच सेल आउट करतो. त्यानंतर कॉन्फिडन्स खूप असणे गरजेचे आहे बिझनेसमध्ये. आम्ही साई ड्रेसेसला काय यावं, आम्ही स्पेशल काय, तुम्हाला याला रिझन आहे माझे.
मी पण प्रश्न विचारतो, मार्केटला भरपूर दुकानं आहेत, marathi माणसाने संदीप भाऊशीच का जुडावं, Sai Dresses का जुडावं आणि इथनंच का माल घ्यावा?
बरोबर.
का marathi म्हणून घ्यावा का क्वालिटी म्हणून घ्यावा?
बघा, एक तर marathi माणसाचे काहीतरी एक माणसाचा टच असतो की जर तुम्ही कुठून महाराष्ट्रातून येत असणार गुजरातमध्ये, तर एक माणूस असतो, आपल्याला वाटतं की आपल्या माणसाकडे आपण जाऊन एकदा बघावं तरी.
हम्म.
आणि बिझनेसच्या पलीकडची एक गोष्ट मी सांगतो, आपल्या इथं कमीत कमी सहा हॉटेल आहेत. आमच्या सर्व हॉटेलसोबत आपले टायअप आहे. आणि जर कुठल्याही कामासाठी तुम्ही Surat येत असणार, मग तुमचं ऑफिशियल काम असतो, न कपड्याची रिगार्डिंग नसो, ते हॉटेल्स आहे, जसं मिडटाऊन मेरिट वगैरे, व्हाईट रोज नाईट्स वगैरे आमचे हॉटेल्स आहेत. तिथं जरी गेले आणि संदीप आमचं Sai Dresses फर्मचं नाव जरी सांगितलं तरी तुम्हाला जेवायला आणि राहण्यासाठी पंचवीस टक्क्याची आम्ही डिस्काउंट पॉलिसी आमची अवेलेबल आहे. हे marathi म्हणूनच सांगतोय, बाकी बिझनेस वगैरे ठीक आहे, चालतं, असं काही गरजेचं नाही. आणि माझ्याकडे काय यावं, मी बोलतो माझ्याकडे या, तुम्ही एकदा सर्वे करा, त्यानंतर चार दुकानं गुजराती मारवाडींचे फिरा, मग तुम्हाला कंपॅरिझन करा की आपल्या माणसामध्ये आणि त्यामध्ये काय डिफरन्स आहे. व्यवहार ठीक आहे, marathi माणूस म्हणून माझ्याकडनं माल नका घेऊ, marathi माणूस म्हणून एकदा व्हिजिटला या आणि त्या वस्तू समोरच्याशी एकदा कम्पेअर करा, रेट्स कम्पेअर करा, व्हरायटी कम्पेअर करा, त्यानंतर तुम्हाला परचेस करायचे.
म्हणजे मित्रांनो थोडक्यात आपला माणूस तो आपलाच असतो, नेहमी आपल्याला आपण विश्वास ठेवू शकतो. जर काही फॉल्ट आला तरी आपला प्रॉब्लेम हा लवकर सॉल्व्ह केला जाईल. तर मित्रांनो जास्त वेळ घेणार नाही. जे महाराष्ट्रामध्ये जास्त चालतं जी साडी आहे, नवरीची साडी, रोज डेली वेअर साडी, पैठणी साडी, कुठली साडी आहे?
हे बनारसी साडी आहे, Surat बनारसी साडी बोलतो आपण. एकदा याला ओपन करा आणि साडीमध्ये पण माझ्याकडे अनलिमिटेड कॉन्सेप्ट कलेक्शन आहे.
म्हणजे
एकशे दहा रुपयापासून माझ्याकडे साडी अवेलेबल आहे.
खूप सुंदर साडी सर, काय किंमत असेल हिची?
हो हो साहेब, किमतीची जर गोष्ट करू, साडी एकशे दहा रुपयापासून स्टार्ट आहे माझ्याकडे.
बर बर बर
एकशे दहा रुपयापासून साडी स्टार्ट आहे. ती माझ्याकडे साडेचार पाच हजार पर्यंत साडी जाते. मग डेली यूज वाली प्रिंटेड साडी आपण जे बोलतो, डेली यूज जे कलेक्शन बोलतो ना आपण, ह्या या पद्धतीच्या साड्या असतात डेली यूज वाल्या.
खूप सुंदर आहे. काय किंमत असेल डेलिव्हरीची हिची?
हे बघा, दीडशे दोनशे पासून हे सिक्वेन्स वाली, विविंग वाली, डिजिटल प्रिंटेड साडीज माझ्याकडे अवेलेबल आहेत.
हे पाच सहाशे रुपयाला मित्रांनो साडी मिळते.
आणि हेच नाही, याच्यापेक्षा अनलिमिटेड कलेक्शन माझ्याकडे मिळणार आहे तुम्हाला. हे प्रिंटेड साडी जे बोलतो ना आपण डेली यूज साडी, पहिला व्हिडिओ तुम्हाला आठवतं आपण तीन वर्षापूर्वी बनवलेला साडीचा, जबरदस्त आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला.
खूप चालला तो व्हिडिओ,
इनफॅक्ट लोकांनी व्हिजिट पण केली साडीच्या आणि तिथून परचेस पण घेऊन गेले. हे बघा, ही साडी जी आहे प्रिंटेड साडी आहे, हे बघा डिजिटल प्रिंट विथ सिक्वेन्स आणि साडेसहा मीटरची कम्प्लिटली साडी येणार आहे. साडेसहा metre with blouse sari concept ही असणार आहे.
खूप सुंदर आहे.
त्यानंतर चार पाच सॅम्पल्स अजून साडीचे दाखवतो.
तर आपल्याकडे तर ते नवरीच्या साड्या जे मार्केटला आठ दहा हजारला भेटतात, आपल्याकडे कितीला भेटतात?
दोन अडीच तीन हजारला इनफ आहे साडी. दोन अडीच तीन हजारला ही साडी तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, हे तर खूपच कमी आहे, साडेसातशे आठशे रुपयाला हे सिक्वेन्स बेस. त्यानंतर हे बघा, हे बादला वर्क आहे ऍक्च्युली आणि हे पूर्ण डायमंडचं काम आहे. इव्हन याची जी फिनिशिंग आहे ना, डायमंड जरी असे घासले ना, एक सिंगल डायमंड सुद्धा निघणार नाही. प्युअर जॉर्जेट मध्ये साडी आहे.
आजकाल एक सर व्यवसायामध्ये एक नवीन प्रकार निघालाय. कुठेतरी लोक एक छोटासा गावाकडे टेम्पो घेतात, त्यामध्ये कपडे म्हणा, ड्रेस म्हणा, साड्या म्हणा, आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन ते व्यवसाय विकतात.
हम्म. हम्म. विकतात हो.
तर असा व्यवसाय जर कुणाला करायचा असेल तर त्यांच्यासाठी थोडं मार्गदर्शन.
हम्म. नक्कीच मी बोलतो की कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचाच असेल तर आपला टेम्पो, गाडी, घोडा जे काही तुम्हाला वाटत असेल त्याने तुम्ही स्टार्ट करा.
रोज का पैसा ताजा पैसा.
आणि साडी जे आता आपल्या मला वाटतं महाराष्ट्रात जास्त करून साडीची मुवमेंट जास्त असते, स्पेशली खेडेगावात काय आहे, साडी साडीला जास्त प्राधान्य दिलं जातं, कारण की ड्रेस कुर्तीज वगैरे थोडं कमी प्रमाणात विकलं जातं.
बरोबर, कमी आहे.
नक्कीच साडी जे माझ्याकडे ऑलमोस्ट जे कस्टमर्स येतात सेव्हन्टी पर्सेंट साडीसाठी जातात आणि साडी याच्यासाठी वापरली जाते कारण की लग्न समारंभ आहे, कुठे काही फंक्शन आहे छोटं मोठं, तर त्याच्यात साडीच नेसली जाते. आपल्याकडे कुर्ती आजही आपल्याकडे ड्रेस आणि कुर्तीला जास्त प्राधान्य दिले जात नाही. मी बोलतो साडीचा व्यवसाय तुम्ही नक्कीच करा. साडी कुर्ती सर्वच आपल्याकडे, प्लाझो सेगमेंट वगैरे, दुपट्टा आहे, सर्वच वस्तू आपल्याकडे मिळणार आहेत. दोन तीन सॅम्पल्स एकदा परत शो करतो. हे बघा, रेंज वाईज वस्तू आहे. ही वस्तू फक्त आणि फक्त तुम्हाला साडेतीनशे रुपयाला ही वस्तू मिळणार आहे. हे बघा बघा एक मिनिट, ब्रासो सेगमेंट मध्ये ही वस्तू साडेतीनशे रुपये.
खूपच सुंदर आहे. मार्केटला सहाशे सातशे रुपयाला विकत असेल साडी.
हे बघा, साडेतीनशे रुपयाला ब्रासो सेगमेंट मध्ये साडेसहा मीटर साडी आणि रेट सांगतो फक्त थ्री फिफ्टी, साडेतीनशे रुपयाला ही वस्तू साडीची माझ्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, कॉन्सेप्ट, कलर, डिझाईन्स वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे मिळणार आहेत.
खूपच सुंदर सर.
येस,
त्याला गेल्या वेळेस पण आपण जो लग्नाच्या बस्त्यावर आपण थोडं बोललो होतो, त्याला पण प्रचंड प्रतिसाद मिळाला.
हो हो, जबरदस्त.
मला सांगा, बऱ्याच लोकांच्या घरी लग्न असतात, खूप छोटे मोठे कार्यक्रम असतात, वीस हजाराचं पार्सल, पंचवीस हजाराचं पार्सल घ्यायचं तर कसं करू शकता?
घेऊ शकता ना. मला मी तर बोलतो काय बाउंडेशन नाही आपल्याकडे, पाच दहा हजारची वस्तू ही तुम्ही परचेस करू शकतात. असं बजेटचं कुठलंच बाउंडेशन नाही की तुम्हाला एवढीच वस्तू घ्यावं लागेल तरच पार्सल होईल, असं काही गरजेचं नाहीये. जेवढा तुमचा बजेट आहे त्या बजेटमध्ये तुम्ही घेऊ शकता.
काही महिला समजा पाच साड्या मागवायच्या काही महिलांना आपल्या घरा घरातून तर मागवू शकतात का?
बघा, जी काही वस्तू असते सेटवाईज येते. पाच साड्यांचं कुठलं पार्सल बनत नाही. पाच साड्यांचं नुकसान तुम्हालाच आहे, कारण की येता येता तुम्हाला त्याची कॉस्टिंग पाचशे सहाशे रुपये तर डिलिव्हरी चार्जेस वगैरे लागून जातात, कुरिअर चार्जेस लागून जातात. जर तुम्हाला मागवायचं तर कमीत कमी सात आठ दहा हजारचं एक वेगवेगळ्या चार साड्या ह्या डिझाईनच्या, चार साड्या त्या क्वालिटीच्या, एक छोटंसं आपलं एक पॅकेट पार्सल पॅक करा. दहा हजार मिनिममचं एक पॅकेट तुम्ही घ्या तर बरं पडेल, कारण की तुम्हालाही विकायचे आहेत पुढे.
हम्म.
नाही विकलं गेलं तुम्ही बसले ना सहा महिन्यापर्यंत एक्सचेंज पॉलिसी आमची अशी अवेलेबल आहे.
बरोबर.
हो,
तर सर्वात शेवटी आता भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे, लोकांकडे वेळ कमी आहे.
बर, हो हो,
marathi लोक कपड्यामध्ये येण्यासाठी भीतात, बरोबर, चालेल का नाही, कसं होईल, त्यांच्या मनामध्ये थोडा संकोच असतो, तर त्यांच्यासाठी सांगा आणि व्हिडिओ समाप्त करू.
बरोबर बरोबर. नक्कीच मी बोलतो की आपले जे marathi बांधव आहेत नक्कीच या क्षेत्रात एकदा या आणि तुम्ही घाबरू नका. आणि तुम्हाला असं वाटत असेल की सपोर्ट करायला कोणी नाही आहे, गायडन्स करायला कोणी नाही आहे, तुमचा भाऊ बसलेला आहे Surat मध्ये, एकदा नक्कीच व्हिजिट करा आणि निवांत या. आणि असं काहीच नाही, बिझनेस पर्पजसाठी जायचं आहे, एक गाईडलाईनसाठी जरी आले, एक फक्त एक चर्चा करायला जरी आले की बिझनेस करायचा आहे, कसा करायचा आहे, कितीपासून करायचा आहे, हे पूर्णच नॉलेज आपल्याकडून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तर देणारच आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला सपोर्ट सुद्धा केला जाईल की कुठल्या जिल्ह्यात कुठली वस्तू चालली जाते. सपोज आता आमचं उत्तर महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्रात काय वस्तू जास्त विकली जाते, पश्चिम महाराष्ट्र काय विकली जाते, या वेगवेगळ्या जे आपले महाराष्ट्र जरी एक असला तरी सुद्धा याच्या चार भाग आहेत, मराठवाडा वेगळा आहे, विदर्भ वेगळा आहे.
जसं आमचं लातूर भाग आहे त्या ठिकाणी पूर्ण साडीच चालली जाते.
शंभर टक्के. जसं आता तुम्ही जर विदर्भ साईडला गेले तर ऑलमोस्ट तिकडे कुर्ती ड्रेसचं सेगमेंट जास्त आहे.
बरोबर.
सांगायचा अर्थ असाच आहे माझा की कुठून येत आहे ना ते आम्ही कस्टमर जेव्हा बसतो ना तेव्हा आम्ही विचारतो, सर तुम्ही कुठून आले? ते जर बोलले सोयान सो, तर ह्या जिल्ह्यातून आलो, तर आम्ही जास्त करून फोकस त्या व्हरायटीकडे करतो, कारण आम्हाला पूर्ण नॉलेज आहे. लास्ट वीस वर्षापासून आम्ही काम करतो, आम्हाला माहिती आहे की त्या वस्तू त्या जिल्ह्यात कुठली वस्तू जास्त मुवमेंट आहे, कुठली जास्त वस्तू विकली जाते.
चला मित्रांनो, Surat म्हटले की Surat मधला आपला हक्काचा माणूस म्हटले की संदीप भाऊ राजपूत. जर तुम्हाला कपड्याचा व्यवसाय नवीन करत असाल किंवा तुमचे अगोदर शॉप असतील, ऑनलाईन मागवायचा असेल, घरी बसल्या माल मागवायचा असेल, क-, कशाही प्रकारे व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर साहेबांच्या कंपनीचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Address पण दिलेला आहे.
हो
साहेबांचं जे चॅनल आहे दुकानदार लोकांसाठी मी सांगू, सांगू इच्छितो, साहेबांचं एक हिंदी चॅनल आहे, तिथं डेली ते अपडेट टाकत असतात नवीन नवीन कुर्तीज, ड्रेस मटेरियल सर्व. ते डायरेक्ट तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, त्याची पण लिंक मी खाली दिलेली आहे.
हो,
तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.